मध्ये पत्रकार परिषद झाली आणि मला असं वाटत की मला बदलापूरला कुठल्या तरी पत्रकारांनी प्रश्न विचारला होता मला आता ना। आठवत नाही आणि लोकसभेचा निकाल लागून साधारणतः एक दीड महिना झाला असेल मी त्याला उत्तर असं दिलं होतं की एक दीड महिन्यात कोणीच काम करू शकत नाही लोकप्रतिनिधी निवडून आल्यानंतर त्याला एखाद वर्षाचा तरी काळावधी आपण दिला पाहिजे आणि मग एखाद्या वर्षाने आपण विचारू नेमकं काय केलं काय नाही पण खऱ्या अर्थाने लोकप्रतिनिधी हा निवडून आला म्हणजेच लोकप्रतिनिधी होतो असं नाही लोकप्रतिनिधीची नाळ ही जनतेशी बांधलेली असते तो कुठल्या सत्तेवर असो पदावर असो किंवा नसो तशी माझी नाळ जनतेशी बांधलेली आहे मी चार जुन नंत जून नंतर आज आपण आता तीस जून दोन हजार पंचवीस मध्ये चार जून दोन हजार चोवीस नंतर एक वर्ष आणि अजून काही काळावधी गेला या एक वर्षाच्या कालखंडामध्ये बरीच अशी कामं आपण एक वर्षात केलेली आहे काही कामांच्या मागण्या केलेल्या आहेत आणि ती कामं ही मार्गी आपण लावू पण ज्या काही जनतेला फारच्या एक वर्षापासून अपेक्षा होत्या त्या दे जनतेचा भ्रमनिर्ण झालेला आहे आणि म्हणून पत्रकार बंधनवर तुम्हाला ही लक्षात आलं असेल की वर्षभराच्या काळखंडानंतर जेव्हा तुम्ही गेला असा पत्रकार परिषदेला तेव्हा मोठा पहाड निकला चुवा अशा प्रकारची परिस्थिती आपल्याला बघायला ऐकायला मिळालेली असेल मला असं वाटतय मी काही गोष्टी आपल्याशी प्रश्नांच्या माध्यमातून उत्तरे देताना शेअर करणार आहे पण त्यापूर्वी भिवंडीमध्ये काही परिस्थिती निर्माण झाली काही मुरवाडला झाली असेल काही शहापूरला झाली असेल त्या बाबतीत जनतेच्या काही भावना ज्या प्रतिक्रियाच्या माध्यमातून व्यक्त झालेल्या वर्षभरामध्ये पत्रकार म्हणून आपल्याला काही अपेक्षित असेल वर्षभरामध्ये मतदान म्हणून मतदारांना अपेक्षित असेल त्या मतदारांच्या माध्यमातून व्यक्त झालेल्या ज्या भावना आम्ही ही सोशल मीडियाच्या माध्यमातून बघितलेल्या आहेत ऐकले आहे आणि त्या भावना पुन्हा एकदा जनतेपर्यंत जाव्या उजागर व्हाव्या याच्यासाठी छोटे छोटे दोन चार किती व्हिडिओ आहेत दोन दोन मिनिटांचे काही व्हिडिओ आहेत हा तीन मिनिट तर कॉमन आहे हे आपल्या समोर साधन करायला मी सांगतो त्याच्यानंतर आपल्या मनात जे काही प्रश्न असतील त्या प्रश्नांच्या उत्तराच्या माध्यमातून आपल्याला संवाद साधता येईल झाली आणि आता सुरू आहे तीही कामं केली आणि त्यांची कामं सुरू आहे ती पूर्णत्वाचा ठाणे लिवडी बायपास रोडचं काम पूर्ण आहे जसं आता नाशिक रोडचं जे सापत्रीकरण आहे जे गडकरी साहेबांची आपण नाशिकला कार्यक्रम असताना मी तिथे मागणी केली आणि गणपती साहेबांनी तात्काळ त्याला संमती दिली होती आता एक सात आठ दिवसापूर्वी माझं बोलणं झालं होतं था। नाशिकचे अधिकारी त्यांच्याशी यायचे त्यांनी सांगितलं की आता मुंबई मिळण्याचं औचित्य साधून ते साले रस्त्याचं काम लवकरात लवकर आपण सुरू करणार आहोत नाशिक भागाकडे नाशिक जिल्ह्यामध्ये हे काम सुरू झालं ठाड्यांमध्ये सुरू व्हायचं जस आपलं तर शापूर मुरबाट मसा त्याच रस्ता त्याचही काम सुरू आहे नऊ वर्ष झाले व्यक्ती ते काम करताय आम्ही त्याच भूमिपूजनही त्यांच्या हस्ते केलं सन्माननीय रवींद्र चव्हाण यांच्या हस्ते त्यावेळेस त्याचं भूमिपूजन आम्ही केलो आणि मनोहर पासून काही किलोमीटर त्याचं कामही सुरू झालेलं आहे काही काही का, किलोमीटर झालेलं आहे नवीन कामांच्या बाबतीत परवाच मी जेव्हा मुख्यमंत्र्यांना भेटलो की ठाण्यापासून पर्यंत मेट्रो आली परंतु आता नवीन विकास डेव्हलपमेंट ही ठाणे भिवंडी बायपास रोड कडे होते आणि म्हणून मी साहेबांना विनंती केली पत्राद्वारे ठाण्यापासून पडग्यापर्यंत नवीन मेट्रोचा रूट एक मंजूर करावा आता हे सगळं पत्र देऊन होते का पत्र दिल्यानंतर त्याची व्हॅबिलिटी चेक केली जाते केल्यानंतर सर्वे केला जातो सर्वे केल्यानंतर डीपीआर बनवला हो जातो डीपीआर बनवल्यानंतर पुढच्या प्रक्रिया सगळ्या सुरू होत असतात आता हे मी सांगण्याचा हेतू काय ते तुमच्या लक्षात आला असेल तुम्ही समजून घ्या शहापूरचा अजून विचार केला तर कलमगावचा अंडरपास आहे कल्याण पासूनचा मुरबाड पासून मालशेरपर्यंतचा रस्ता आहे हे मी का सांगतो की परत कोणी याच्या बाबतीत भाष्य कराल लोक हा रस्ता आम्ही जे लोक दहा वर्षात मी काय केलं विचारतात ना ते जिथे उभं राहून विचारतात ते काम पण मी केलेलं आहे ते कुठे उभं राहून विचारतात ना ते काम सुद्धा मी मंजूर केलेले आहे आणि ते काम बऱ्याचशा प्रमाणात पूर्ण झालेले आहे अशा पद्धतीने दिशाभूल करण्याचं जे काम आहे माझी आपल्याला सूचना आहे जे आहे ते आपण लोकांसमोर नेण्याचं काम करावं पत्रकार हा जनतेवर प्रेम करणार असतो पत्रकाराचं कुठल्या नेत्यावर व्यक्तिगतरित्या प्रेम नसतो पत्रकाराच्या लेखणीमध्ये चौथा स्तंभ वगैरे सगळं आता हे जुनं आहे पण पत्रकाराच्या लेखणीमध्ये तलवारीच्या धारेपेक्षा जास्त ताकद आहे आणि जास्त धार आहे ती धार सत्ते जनतेसमोर ठेवण्यासाठी आपण सगळ्यांनी वापरली तर जनतेसमोर सगळ्या खऱ्या गोष्टी जातील असा मला विश्वास आहे मी पहिल्या वर्षात मी काय केलं पहिल्या वर्षात कोणी काय केलं त्याची तुलना मला करायची नाही कारण कोणाची कोणाशी तुलना होऊ शकत नाही पण तो कोणी जर अभिमानाने सांगितलं असेल की मी पहिल्या वर्षात हे केलं तर मी हे पहिल्या वर्षात जे केलंय ना ते पाच वर्षात ते दहा वर्ष राहिले तरी होऊ शकत नाही त्याची यादी आपले लोक देतील कारण मला कागद घेऊन काय तुम्हाला सांगायचं नाही कारण मी दहा वर्षात काय केलंय ना मला पूर्ण पहिल्या दिवसापासून सगळं सांगते दोन हजार चौदा ला निवडून आल्यानंतर राज्यामध्ये बीजेपीच सरकारही आलेलं होत जिल्हा परिषदेचा अध्यक्ष असताना एम एम आर डी चा सदस्य असल्यामुळे एम एम आर डीच्या अधिकाऱ्यांची तेव्हापासूनचा परिचय होता आणि खासदार झाल्यानंतर आघाडीचं सरकार होत त्यावेळेला त्या आपला कल्याणच्या दुर्गाडीचा ब्रिज आपला मोठागाव ठाकूरचा ब्रिज यांना प्रशासकीय मंजुरी मिळवून देण्याचं काम केलं होतं त्याच्यासाठी श्रीकांत शिंदेनेही मोठागाव ठाकूरसाठी प्रयत्न केला होता आनंदपराने केला होता ज्याने ज्याने कोणी केला असेल त्यांचं श्रेय त्याच्या पाठीमध्ये आहे पण आपल्या माहितीसाठी म्हणून सांगतो मला मलाही माहीत नव्हते दिवशी मी सहज माहिती काढली ते भिवंडी तालुक्याचा भाग जो आहे कल्याणच्या पलीकडच्या अशी माहिती मला मिळाली होती तपासून बघावं लागेल की त्याची सत्यता कधी पडताळून बघितली नाही त्याच्यामुळे सुरुवात तिथून झाली होती आणि मला असं वाटतं की पंद्रह सोलह भाषण के लिए सिर्फ एक वर्ष बदले नहीं ये मैंने भी वो प्रेस कॉन्फ्रेंस में ही सुना उसी दिन मैंने के कमिश्नर से फोन पे बात की उन्होंने कहा कि मेरे पास कोई ये बात बोलने के लिए आया नहीं मेरे साथ किसी की मीटिंग हुई नहीं आप इसकी जानकारी गोपाल सिंह जी दे सकते हो मेरा फोन उनके पास गया था कि नहीं गया कि मुझे भी पीरियसिटी थी कहा से आया है पांच सौ करोड़ का तो मेरे जानकारी के हिसाब से जो मुझे कारपोरेशन से मिली है ऐसी तो कोई भी योजना नहीं है अगर प्राइवेट कुछ होगा तो मैं नहीं जानता आप लोग जाके कारपोरेशन में उसकी इंक्वायरी कर सकते हो लेकिन किसी को प्राइवेट भी करना है तो कारपोरेशन के सिवा कोई कर नहीं सकता है तो उसका भी टेंडर आएगा उसकी भी प्रोसीजर है सी होगा कोई बोलेगा मैं टेंडर लगाता हूं तो ऐसा किसी को लगाने के लिए मौका नहीं होता है उसको प्रोसीजर से होता है तो ये ऐसे ही जैसे मैंने कहा कि इसके अंदर तक आप चले जाइए और उजागर करिए उसको अभी सुनो अभी हमारे हाथ में यही एक चीज है बराबर तो क्या अन्याय करता है क्या नहीं अगर अन्याय करता है तो जनता को गुमराह करना मेरा काम नहीं है मैं ऐसा नहीं बोल सकता कि चुटकी इसको चुप ये मेरा काम नहीं है मैं प्रशासन जानता हूँ इसलिए मैं ऐसा नहीं बोल सकता लेकिन जिसके ऊपर अन्याय हुआ है वो अगर मेरे से कॉन्टेक्ट करे तो उसके अन्याय को दूर करने का काम मैं निश्चित तौर पर तो। और होने नहीं है सरकार ये चीज कर सकती है टोरेंट कंपनी को बताना इतना जरूरी नहीं है लेकिन उसकी बिजली सस्ती हो या देखो इसमें दो बातें हैं है। टेक्निकल बात ऐसी है कि टोरेंट कंपनी को फ्रेंचाइजी दी टोरेंट कंपनी की फ्रेंचाइजी हटा के टोरेंट कंपनी को जिस तरह से मुंबई में बी देती है अदानी देती है इस तरह से अगर पूरा सप्लाई और प्रोडक्शन उनके जिम्मे में दिया तो ये कम हो सकता है लेकिन दूसरी बात महाराष्ट्र के मुख्यमंत्री जी ने कहा है कि छब्बीस प्रतिशत धीरे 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 पांच साल में इलेक्ट्रिक का बिल कम हो ये तो मुझे लगता है कि जब से महाराष्ट्र की स्थापना हुई है तब से लेकर आज तक ये कभी हुआ नहीं ये अच्छी पहल है हमारे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस जी जो जनता के बारे में सोचते हैं

स्टेशनचं काम सुरू आहे पण स्थगित कसा झाला कुठला स्थगित झाला बरं पुढचा स्थगित झाला असं जर त्यांचं म्हणणं असेल तर ते महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांच्या सोबत बैठक घेऊन तिथे फॉरेस्टच्या जागेमध्ये लोकांची घरं आहे फॉरेस्टच्या जागेमध्ये लोकांची दुकान आहे हे सगळे तिथे बसलेले लोक यांची दुकानदारी संपली असती रोजगाराचं साधन संपलं असतं म्हणून सहानुभूतीने विचार करून तत्कालीन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब नंतर झालेले एकनाथ शिंदे साहेब यांनी जनतेचा विचार करून तात्पुरत्या स्वरूपात ते काम थांबवलं थांबवलं स्थगिती नाही दिली ऑफिशियल स्थगिती नाही अंडरग्राऊंड मेट्रो करण्याच्या साठी एम एम आर डी ला सूचना दिल्या आणि सांगितलं की अंडरग्राऊंड मेट्रो करता येते काही बघा त्याचा खर्च वाढला पण मला असं वाटतं की त्या आता आमदार महेश चौगुले यांनी काही पत्रकार परिषद घेतली होती आणि त्यांनी सांगितलं की मुख्यमंत्र्यांच्या बैठकीमध्ये याची चर्चा झाली आणि त्या चर्चेमध्ये ही मेट्रो अंडरग्राऊंड करण्याच्यासाठी तत्वता मुख्यमंत्र्यांनी मान्यता दिली आता ह्याच्या सगळ्या प्रोसेस ज्या पुढच्या आहेत ते मी मगाशी सांगितल्याप्रमाणे त्या होतील आता हे असं खोटे प्रश्न आणि खोटी उत्तरं देणाऱ्या माणसांना पत्रकारानेच विचारलं पाहिजे कसं माझ्यामुळे थांबल्याचं था स्थगिती मिळाले त्याचं उत्तर दिलं पाहिजे ना आता हे काय झालं नाचण ना ना अंगण वापरण तसं झालंय मी काय केलं नाही आणि केलंय त्या तर मी केलंय माझं काम मीच कसं थांबवणार त्यांचं असं म्हणणं आहे की गेल्या दहा वर्षात खासदार कटी पाटील यांनी साठी आणि संपूर्ण जिल्ह्यासाठी ग्रामीण साठी उपयुक्त असलेले स्वर्गीय इंदिरा गांधी रुग्णालयाला जिल्हा रुग्णालयाचा दर्जा देऊ शकते नाही अरे वा मस्त गोष्ट इंदिरा गांधी रुग्णालयाला दर्जा देण्याचं काय कोणाला माहित आहे का माहित आहे तुम्हाला एखादं शासकीय रुग्णालय हे दोनशे वॉर्डच जर असेल तर त्याला फक्त कन्वर्ट करायचं असते जिल्हा रुग्णालयात आपलं आयटीएम हॉस्पिटल हे आधीच दोनशे बरोबर इथे आता सुप्रिंटेंडेंटची पोस्ट <laughs> आणि त्याला जिल्हा रुग्णालयाचा दर्जा मिळाला की सिव्हिल सर्जनची पॉस्ट आणि मग जिल्हा रुग्णालयाचा दर्जा फक्त टेक्निकली टेक्निकल गोष्ट आहे की सर, राज्य राज्या सरकारच्या माध्यमातून ही गोष्ट करायची काय पत्र दिलं मी हे दिलं त्याने ते तरी दिलं का मी का मला लोकांनी दहा वर्ष फक्त पत्र देऊन गप्प बसण्यासाठी नव्हतं केलं मला लोकांनी पत्र देऊन ते काम पण पूर्ण करण्यासाठी का सारखं आणि मंत्री पण त्याच्यासाठी केलं आता मीच ते करून आणणार जिल्हा रुग्णालयाचा दर्जा आहे ना ते ऑलरेडी जिल्हा रुग्णालय हॉस्पिटल आहे त्याला दर्जा देण्याची गरज नाही दुसरं माहितीसाठी म्हणून सांगतो दुसरं एक पलीकडे आमदार आहे ते सांगतात की आता जे बाळ आणि महिला रुग्णालय जे आपण दोनशे पाठचं मंजूर करून आणले केंद्र सरकारकडून किती पैसे बावन कोटी केंद्र सरकारकडून नॅशनल हेल्थ मिशनमधून मंजूर करून आले स्पेशल केस म्हणून आपल्या ग्रामीण भागामध्ये दोन आरोग्य के के केंद्र अणगाव तीन आरोग्य के केंद्र अनगाव भिवंडी आणि वाशिम आणि एक आपलं स्टोर रूम आहे याला ज्या गोवेलीला आणि मुरबाडच्या शिरोशीला एक आरोग्य केंद्र के के त्याला कमी पैसे आहे हे सहा कोटी बावीस लाख बावीस लाख असे नॅशनल हेल्थ मिशन मधून आपण मंजूर करून आणले बी मंजूर केले ते भाषण आपण पाहिलं त्याचा श्रेय कोणाचं नाही ह्याला मंजूर करण्यामध्ये तत्कालीन आपले देशाचे हेल्थ मिनिस्टर मनसुख मांडव्या आणि आपल्या महाराष्ट्राची सुपुत्री राज्यमंत्री भारती पवार या दोघांनी खूप आपल्याला मदत केलेली आहे आणि म्हणून हे स्पेशल केस म्हणून मंजूर झाले तुम्हाला माहिती म्हणून सांगतो मी मी आपल्या राज्याच्या सचिवांना सांगितलं हा प्रपोजल तुम्ही पाठवा ते बोलले सर असा अशी काही स्कीमच नाही परत तुम्हाला काय करायचं परत येईल तुम्ही पाठवा माझ्या शब्दा खात त्यांनी पाठवलं पाठवल्यानंतरही बोलला साहेब ते परत येईल ते परत आलं प्रपोजलच्या सोबत निधी मंजूर करून परत हे स्पेशल केस म्हणून आपल्या ठाणे जिल्ह्याला केंद्र सरकारच्या नॅशनल हेल्थ मिशन मधून हे पैसे आपण मंजूर केले आता हे दर्जाविरच्या देणे खूप सोपं काम आहे जिथे उभं राहतात ते कामच मी मंजूर केलंय आहे तुमचं आहे काय बर कस मंजूर करायचं याची पद्धत तर माहिती पाहिजे आधी प्रोसिजर शिका आणि मग काहीतरी बोला ते असं बोलून होत नाही नुसतं हवेवर काहीतरी बोलायचं आणि लोकांची दिशाभूल करायची ते असं चालते का दुसरं तिथे स्टाफ नाही हे लोकसभेत प्रश्न केंद्र सरकारने जरी हे दोनशे कॉटच हॉस्पिटल मंजूर केलं असेल याला सुद्धा स्टाफ केंद्र सरकार देऊ शकत नाही हा कायदा आहे ह्याच्यासाठी सुद्धा स्टाफिंग पॅटर्न राज्य सरकारला मंजूर करावा लागेल राज्य सरकार स्टाफिंग पॅटर्न मंजूर करेल तेव्हा ते हॉस्पिटल होईल कुकीच काही जाऊन दिल्लीत प्रश्न विचारायचे पार्लमेंटमध्ये तिथून स्टाफ पाठवणार आहेत का आधी माहिती करून घ्या वर्ष झालं आता कोण स्टाफ देणार आणि कुठून येणार त्याचे प्रोसिजर काय हे तर शिकून घ्या कुकीच काहीतरी वाजव विचारायचं आणि टाकायचे व्हिडिओ आणि शाबासकी मिळवायची हे आता जनता हुशार आहे आता कोणी भुलतापणा बळी पडत नाही झालं का भेवंडी आता मी सांगू काय एक गोष्ट सांगतो मला हे नाव असं आहे ना नाव घेतलं की टी आर पी वाटते बरोबर स्वतःशी टीआरपी वाढवण्यासाठी नाव वापरायचं ना माझं दुसरा मुद्दा असा आहे की टीका टिप्पणी करणं माझ्या तोंडात एकदा तरी नाव आलं मी टीका केली मी खरी माहिती तुम्हाला देतो